वरोरा येथे त्यागाचे हवनकार्य संपन्न. बहुउद्देशीय परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ मोहाडी, जिल्हा भंडारा शाखा चंद्रपूरच्या वतीने दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज सोमवारला विक्रमजी रोडेकर यांच्या निवासस्थानी संपन्न झाले. त्यानंतर चर्चा बैठक घेण्यात आली. चर्चा बैठकीचे अध्यक्ष तथा शाखा अध्यक्ष माननीय विलासरावजी चौधरी साहेब होते. त्यांनी मार्गदर्शन व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन, दुःखी दारिद्र्य कुटुंब या परमात्मा एक मार्गामध्ये एक पण पैसा खर्च न करता कसे सुखी होताना दिसत आहे यावर सुंदर असे सेवकांना मार्गदर्शन केले. प्रमुख पाहुणे म्हणून कौतिक पवार, माजी उपाध्यक्ष, यांनी स्वतःचा अनुभव सांगितला. त्यांना दारूचे व्यसन खूप मोठ्या प्रमाणात होते. त्यांनी मार्गात आल्यावर मार्गदर्शकाकडून घेतलेल्या शब्द आणि दारूचे व्यसन कसे सुटले, मार्गदर्शकाच्या शब्दावर अवघ्या तीन दिवसाच्या कार्यात दूर होते आणि तत्व शब्द नियम निवागल्याने असणारे दारूचे व्यसन भगवंतरूपी कसे सोडवते ही त्यांनी आपल्या मार्गदर्शनातून सांगितले. त्यानंतर विक्रमजी रोडेकर चोपन्न दिवसाच्या त्या गावांमध्ये स्वतःवर आलेले सत्यानुभव सांगितले. हा मार्ग शब्दावर चालत असतो असे लाखो कुटुंब एका भगवंताच्या नावाची ज्योत लावून आपले कुटुंब कसे काय दुरुस्त करता येते यावर मार्गदर्शन सुद्धा केले. तसेच वणी परिसरातील मार्गदर्शक बंडूजी आसुटकर यांनी ज्या महिलांचे पती दारू खूप पितात आणि त्या महिला हताश होऊन आत्महत्याचा मार्ग निवडतात, अशा महिलांनी पती देवाची दारू कशी तत्वशब्द नियमाच्या आधारे कशी सोडली जाते यावर मार्गदर्शन केले. त्यानंतर सूत्रसंचालन संतोष भाऊ वावरे यांनी केले तर आभार प्रदर्शन होलेश्वर उमरे यांनी केले. त्यानंतर त्रिकाल जयघोष करून चर्चा बैठकीची सांगता झाली आणि त्यानंतर आध्यात्मिक प्रमुख लताताई बुर्डे यांचे आगमन सौ छायाताई किशोरजी चौधरी यांच्या निवासस्थानी आगमन झाले आणि आध्यात्मिक प्रमुख सौ लताताई बुर्डे यांनी सेवकांचे दुःख जाणून घेतले व त्या परीने त्यांना वागण्यास सांगितले. आध्यात्मिक प्रमुख सौ लताताई दिलीप बुर्डे यांचे स्वागत सौ छायाताई किशोर चौधरी मार्गदर्शक यांच्या निवासस्थानी मोठ्या जंगी स्वरूपात करण्यात आले. प्रतिनिधी विजय मत्ते, News twenty four aapki awaz.